नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर काँग्रेस भवन येथे शिक्षकांसाठी दोन दिवसाचे प्रशिक्षण शिबिर संपन्न. सिखिया Centre for Equity and Quality in Universal Education या एनजीओ तर्फे जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट यांच्या संयुक्त समन्वयातून पालघर येथे काँग्रेस भवनच्या सभागृहात तेरा व डिसेंबर चौदा रोजी दोन दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले. या प्रशिक्षणामध्ये भाषा विषय शिकविण्याच्या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतींचा समावेश केला गेला. गोष्टलेखन हा घटक सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना कसा समजेल यावर सखोल चर्चा व मार्गदर्शन झाले. तसेच भाषेतील अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी गोष्ट लेखन, गोष्टीतील घटक, पात्र, घटना, समस्या, उपाय यांवर विविध कृती घेऊन शेवटी शिक्षकांनी बनवलेल्या पुस्तकांचे प्रदर्शन सुद्धा लावण्यात आले. यामध्ये पालघर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रदर्शनीबाबत मिळालेल्या मार्गदर्शनानुसार शाळेतील विद्यार्थ्यांच्या बनवलेल्या पुस्तकांची प्रदर्शनी लावण्यासाठीचे खूपच छान मार्गदर्शन मिळाल्याचा अभिप्राय शिक्षकांनी दिला. हे प्रशिक्षण यशस्वी पार पाडण्यासाठी सिखिया संस्थेच्या national lead Varsha Parchure madam, state lead Sharadchandra Patil sir, district manager Deepti Pingale madam, भाषातज्ञ स्मिता ढगे व अश्विनी भुणभुणे तसेच समीर वारणकर, देवेंद्र पाटील, केतन तांबे, पवन जाधव, नितीन काळे, मयुरी माच्छी, मिलिंद जाधव, अनिता दुमाडा, दीपिका पवार, सदानंद माच्छी, शिवदास पाडवी, प्रभाकर जाधव यांनी मोलाचे सहकार्य केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.